बघा गाण्या लिहिल्यावर मला काय दिलं ना बघा त्याला काय शब्द सुटत म्हणून म्हणायचं गोवा बघा मित्रांनो एक विषय एक मोकळा आणि एक अंतऱ्यामध्ये विषय संपवतो म्हणून म्हणायचं माझा विषय जुनाच ग सांग जुनात तर समोर काय ग्वा आज तुम नाही हो तर माझा विषय शा जुनाच आहे म्हणून म्हणतं आहे की माझा विषय जुनाचा माहिद मग सांग तुला तर समोलं काय गं मग भाल्या भाल्या अशा तुलेभाल्यानी अगं वा अरे भाल्या भाल्या अशा तुलेभाल्या आणि तो अजून खोड मिळाला ना नाही र वा अगदी या कोकणातील दिग्गज ठेवाने समोर हा विषय दिलाय अजून माझ्या विषयाचं उत्तर कुणाला ना, भेटले नाही गोवा पण जर तुम्ही कारण गोवांचे वडील आज तुमच्या आमच्यातून निघून गेले आदरणीय स्वर्गीय दत्ताची गॅरंटी माऊलीसाठी या ठिकाणी मनाचा मुजरा करतो तुम्ही बो त्यांचे शिष्य आहात त्याच्यामुळे शास्त्राचा बोवा तुमचा अभ्यास निश्चित असणार आहे जर माझ्या विषयाचं उत्तर तुमच्याकडे असेल तर बोवा निश्चित माझ्या विषयाला हात घाला पण जर बोवा वडाची सांग जर वांग्याला लावून गेलो हा तुमचा हे कसा करतो बघा दुसऱ्या बाहेर म्हणून म्हणायचंय माझं विश्व या जुनाच माहिलं सांग तुला स्वतः जुनाच we am gonna

येऊन शास्त्रात मायर वाचा काना खायला भाज्या भाज्या अशा झुले वाड्याने अजून बोडलेल्या नाही भाज्या भाल्या अशा झुले वाड्याने